Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन, सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जी के एस महाविद्यालय खडवली तर्फे संशोधन पद्धती व वैज्ञानिक लेखनावर एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. कल्याण तालुक्यातील खडवली येथील जी के एस कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली तर्फे संशोधन पद्धती व वैज्ञानिक लेखन या विषयावर एक दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेचे यशस्वी आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेचा उद्देश संशोधन क्षेत्रातील विद्यार्थी व प्राध्यापकांना संशोधन पद्धती, वैज्ञानिक लेखन तसेच संशोधन प्रकाशन प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करणे हा होता. ही कार्यशाळा मंगळवार दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मुंबई विद्यापीठाच्या विद्यापीठ संकुलातील राजीव गांधी सभागृह, कलिना, मुंबई येथे संपन्न झाली. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर एम एच फुलेकर, वरिष्ठ प्राध्यापक व संशोधन सल्लागार, पारुल विद्यापीठ, वडोदरा, मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापिका कविता शिकतोडे तसेच शिक्षण संचालक डॉक्टर बी एल जाधव उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एच जी सागर यांनी प्रास्ताविक भाषणात संशोधनाचे महत्त्व विशद केले. त्यानंतर डॉक्टर एम एच फुलेकर यांनी विशेष मार्गदर्शनपर भाषण केले. त्यानंतर तांत्रिक सत्रास प्रारंभ झाला. पहिल्या सत्रात डॉक्टर एम एच फुलेकर यांनी संशोधन प्रकल्प प्रस्ताव लेखन व विधी संस्थांकडे प्रस्ताव सादर करण्याच्या पद्धती यावर मार्गदर्शन केले. डॉक्टर संगीता पवार, मुंबई विद्यापीठ यांनी पीएच डी प्रवेश प्रक्रिया, नोंदणी व संशोधन शिष्यवृत्ती याबाबत सविस्तर माहिती दिली. डॉक्टर सत्यनारायण कोठे यांनी संशोधन समस्या निश्चित करणे व संशोधन प्रस्ताव तयार करणे यावर मार्गदर्शन केले. तर डॉक्टर संदीप वाघ यांनी संशोधन उद्दिष्ट साध्य करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विविध संशोधन पद्धती स्पष्ट केल्या. डॉक्टर संतोष गीते यांनी सांख्यिकीय पद्धती व डेटा विश्लेषणावर सखोल मार्गदर्शन केले. तसेच डॉक्टर बी एल जाधव यांनी प्रबंध लेखनाबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली. तर डॉक्टर अहमद अली यांनी संशोधन प्रकाशने व पेटंट्स याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केले. ही कार्यशाळा संशोधक, प्राध्यापक व विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरली. सर्वांनी कार्यशाळेबाबत समाधान व्यक्त करत आयोजकांचे कौतुक केले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका प्रतीक्षा हिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक सचिन जाधव यांनी केले. उपप्राचार्य प्राध्यापक प्रशांत तांदळे यांच्यासह जी के एस महाविद्यालयाच्या शिक्षकीय व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी उपक्रमाच्या यशस्वीसाठी विशेष परिश्रम घेतले.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.